नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती आणि तुमच्यासाठी एका गंभीर विषयावर चर्चा करण्यासाठी मी आमंत्रित केलं आहे विक्रांत सर यांना. खरं तर मोबाईल आणि लहान मुलं ही जगासमोर भेडसावणारी एक मोठी समस्या आहे. त्यात आणि भारतात आपल्या मुलांमध्ये मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ही एक गंभीर समस्या आहे आणि त्याच्यावरती उपाय करायचं असं सर्वजण ठरवतात, पण घडत काहीच नाही. याच पार्श्वभूमीवर आज आपण आमंत्रित केलेलं आहोत विक्रांत सर यांना. नमस्कार सर, आजच्या या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मोबाईल व्यसन हे अगदी लहान मुलांपासून ते किशोरवयीन मुलांपर्यंत खूप वाढलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, इतकं गंभीर का झालंय हे सगळं?
सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे संवाद.
ओके, हा.
पण तो अतिशय प्रेमानं, पण त्याच वेळी ठामपणे. यामध्ये मोबाईलचे साईड इफेक्ट्स किती भयानक आहेत आणि त्यामुळे किती लोकांचे शारीरिक दृष्ट्या नुकसान झालेलं आहे, डोळे खराब झालेले आहेत वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर मानसिक आणि बौद्धिकही नुकसान झालेले आहेत, याबद्दलचे व्हिडिओज त्यांना दाखवले पाहिजेत.
हम्म.
यावर झालेला खरा रिसर्च व त्या रिसर्चचे खरे रिपोर्ट्स मुलांना दाखवले गेले पाहिजेत.
हम्म हम्म.
त्यांना अतिशय व्यवस्थित समजावून सांगितले पाहिजे की हे घर म्हणजे लॉजिंग किंवा बोर्डिंग नाही. केव्हाही आला, केव्हाही खाल्ला, केव्हाही झोपला, अभ्यास केला, अभ्यास केला नाही, रात्रभर मोबाईलच बघत बसला, हे सर्व लॉजमध्ये ठीक आहे, पण घरात नाही. घर हे काही नियमाने चालतं आणि आता घराघरात मोबाईल पोहोचल्यानंतर तर नियम बनवण्याची खूपच मोठी आवश्यकता हे निश्चित आहे. उदाहरणार्थ, जेव्हा अतिशय सुरुवातीला काही कार निर्माण केल्या गेल्या तेव्हा या कारची संख्या इतकी कमी होती की त्यावेळी ट्रॅफिकचे नियम तयारच नव्हते. गाड्यांची संख्या अगदी कमी असल्यामुळे गाडी कुठेही तुम्ही पार्क करू शकत होता. Green signal, red signal, yellow signal हे त्यावेळी अस्तित्वात नव्हते.
बरोबर.
परंतु जेव्हा प्रत्येक घरामध्ये गाड्या आल्या तेव्हा मात्र ट्रॅफिकचे सगळे नियम बनवावेच लागले.
हम्म. लागले.
Green signal, red signal, yellow signal नुसारच गाडी चालली पाहिजे असे नियमच बनले.
बरोबर. हम्म.
त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये स्क्रीनच नव्हत्या, TV नव्हते, काहीच घरामध्ये नव्हते.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा इतक्या साऱ्या नियमांचे आणि निर्बंधाचे काही कारण नव्हते.
नो. बरोबर.
परंतु आता प्रत्येक घराघरामध्ये TV आलेला आहे आणि आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. तर आता निश्चितच त्या मोबाईलचा वापर केव्हा, कसा आणि किती करायचा यासाठी नियम निर्माण करणे आवश्यक झालेले आहे. कारण मोबाईलचा अतिरेक झाला तर त्याचे काय दुष्परिणाम होतात हे जगाने पाहिलेलेच आहे.
हे जगाला. बरोबर. हम्म.
आणि हेच आपल्याला मुलांना समजावून सांगायचे आहे योग्य संवादाद्वारे. TV हा सर्वत्र फिरण्यासाठी वस्तू नाही. एका खोलीतून दुसऱ्या खोलीत टीव्हीला हलवणं व्यवहार्य नव्हते, परंतु आता मोबाईल तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. जीवनाच्या ध्यानाचा सर्वोच्च विषय परमेश्वर हा बाजूला गेलेला आहे आणि हा सर्वांच्या ध्यानाचा विषय बनलेला आहे.
मोबाईल.
फक्त मोबाईल. आई वडिलांचे काम मुलांना सीट बेल्ट किंवा हेल्मेट घालण्याप्रमाणे आहे. म्हणजेच तुम्हाला जीवनात भरकटण्यापासून प्रोटेक्ट करणे हे आहे. तुम्ही जीवनामध्ये यशस्वी आणि आनंदी बनावे यासाठी थोड्या काळासाठी आम्ही तुमची नाराजी स्वीकारायला देखील तयार आहोत. तुम्हाला दुःख देणे हा आमचा बिलकुल उद्देश नाही. तुम्ही देखील आमची भूमिका थोडी समजून घ्या. तुम्हाला आम्ही अगदी शपथ देऊन गॅरंटी देतो की आत्ता तुम्हाला समजणार नाही, पण भविष्यात जेव्हा तुम्ही जीवनामध्ये मोठे व्यक्ती बनाल तेव्हा तुम्ही निश्चितच आम्हाला धन्यवाद द्याल आणि तुम्ही आमच्याप्रती ग्रेटफुल राहाल. आणि असे एकदा नाही तर आपल्याला वारंवार हा संवाद मुलांशी करावा लागेल, कधी कधी त्यांच्याशी भिडावे लागेल. या बाबतीत मुलांच्या चुकीच्या मागण्यांना पूर्ण समर्पण करणे हा चक्क वेडेपणा ठरेल.
म्हणजे काय, मुलांना मोबाईल द्यायचाच नाही का?
मुलांना मोबाईल द्यायचा नाही असं नाही, त्यांना मोबाईल जरूर पाहू द्या, पण त्या अगोदर त्यांनी काही अपेक्षित गोष्टींची पूर्तता करावी लागेल.
Okay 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 हा.
Let them earn the mobile time. त्यांना मोबाईलचा टाइम मिळण्यासाठी स्वतःला योग्य बनवावे लागेल. रात्री लवकर झोपणे, सकाळी लवकर उठणे, किमान 6च्या आत, योग प्राणायाम, सूर्यनमस्कार, ध्यान, नामस्मरण, मनाचे श्लोक, भगवद्गीता श्लोक पठन, खोटं न बोलणे, अभ्यासाला प्राधान्य देणे ही शिस्त लावून घ्यायला तयार असणार तर निश्चितपणे त्यांना मोबाईलचा वापर योग्य तितकाच वेळ करायला परवानगी देऊ शकता. पालकांनी शालेय शिक्षणाव्यतिरिक्त मुलांचा सर्वांगीण विकास म्हणजे शारीरिक विकास, कौशल्य विकास, भावनिक विकास, बौद्धिक विकास आणि अध्यात्म विकास अशा पंचस्तरीय विकास सूत्राचा, कृतींचा मुलांनी नियमितपणे अभ्यास करावा, कारण त्यांच्याकडून तो करून घ्यावा, हे खूप महत्वाचे आहे. आणि मग नक्की मुलांचा हक्क बनतो काही प्रमाणात मोबाईल पाहण्याचा. परंतु यासाठी पालकांनी स्वतःलाही तयार करावं लागेल. मुलांनी आमचा देखील अधिकार आहे मोबाईल बघण्याचा, अशी त्यांची मानसिकता कौशल्याने नाहीशी करून जोपर्यंत तुम्ही आमच्यावर अवलंबून आहात तोपर्यंत मोबाईलचा योग्यच वापर तुम्ही केला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही स्वतःला डिझर्व केलं पाहिजे. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, first deserve and then desire. जेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या पूर्ण स्वावलंबी बनाल तेव्हा तुम्हाला जे काही करायचे ते तुम्ही करा.
पण आज बराचसा अभ्यास मुलांना मोबाईलवरच करावा लागतो, मग कसं कसं करता येईल?
आता ही खरोखरच खूप दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे कोविडच्या काळामध्ये. या काळात मुलांना मोबाईलचे खूपच ॲडिक्शन झाले.
आणि त्याचा गैरवापरही काय झाला, सुरू झाला. पण तिथेही अतिशय चातुर्याने पालकांनी या समस्येशी डील केलं पाहिजे.
जसं की
इथे मुलांव्यतिरिक्त इतर सर्व आई वडील, आजी आजोबा यांनी एकसंघ झालं पाहिजे या संकटाचा सामना करण्यासाठी. आई वडिलांमध्ये एक संघता नसेल, युनिटी नसेल, तर मुले त्याचा निश्चितपणे गैरफायदा घेणार. आणि सर्वांसाठी को स्क्रीन टाइम प्रोग्राम बनवावा लागेल. TV आणि लॅपटॉपवर बसून सर्वांनीच Ramayan serial, Mahabharat serial, Chanakya, Shivaji Maharaj, Shivji, wild animal life, Bharatanatyam, dance show, America got talent, debates, personal development असे अनेक सुंदर कार्यक्रम जरूर एकत्रित पाहावेत, तेही अमर्यादित प्रमाणात नाही. आणि मुलांना अभ्यासासाठी घरामध्ये मोबाईलपेक्षा TV, computer, internet सहित अशा ठिकाणी ठेवावा की येता जाता सर्वांचीच तिकडे लक्ष जाऊ शकते. पण या सर्वांबरोबर त्यांना अल्टरनेट पर्याय देखील द्यावे लागतील. मुलांचा संपर्क जीवनाशी आला पाहिजे, निसर्गाशी आला पाहिजे, केवळ मशीनशी नाही. मुलं इतकी तास मोबाईल का पाहतात माहितीये? कारण मोबाईल पाहताना मेंदूमध्ये डोपॅमिन नावाचं एक केमिकल तयार होतं आणि ते आपल्याला आनंद देत असतं. आणि जसं जसं तुम्ही बघत जाल, तुमचं ऍडिक्शन काय होतं, वाढत जातं. पण तेच डोपॅमिन आम्हाला अतिशय नैसर्गिकपणे सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये भरपूर प्रमाणात मिळत होतं. म्हणून आज आपल्या मुलांना त्यांच्या आवडत्या स्पोर्ट्समध्ये घातले पाहिजे आणि काही सात्विक छंद असतील तर ते देखील तुम्ही काय केले पाहिजेत, पूर्ण केले पाहिजेत. आणि वरीलपैकी आज देखील बऱ्याच ऍक्टिव्हिटीज त्यांना शिकवणं शक्य आहे. परंतु आजच्या फ्लॅट पद्धतीमुळे याला निश्चितपणे खूपच मर्यादा आलेल्या आहेत. विषय संपणार नाही इतका मोठा विषय आहे हा.
आता ह्याच्यावर तुम्ही उपाय सांगितले. आजची बिघडलेली परिस्थिती पाहता तुम्ही एखादा प्रॅक्टिकल किंवा रामबाण उपाय म्हणून काय सांगाल?
उपाय तर काढावाच लागेल, नाहीतर भारतीय संस्कृती आणि आपली मुलं मोठ्या प्रमाणात संकटामध्ये येणार, यात काही
दुमत.
शक्यताच नाही, दुमतच नाही. आणि यामध्ये शासनाने, शिक्षण संस्थांनी, आध्यात्मिक संस्थांनी व देशातील प्रबुद्ध अशा लोकांनी अतिशय ताकद लावून व सर्व पालकांनी यामध्ये झोकून देऊन या संकटाचा जोरदार सामना आणि प्रतिकार केला पाहिजे. शासनाने प्रत्येक शाळेमध्ये भगवद्गीता कंपल्सरी केली पाहिजे. गुरुकुलांना प्रोत्साहन दिले पाहिजे. शिक्षण संस्थांनी पैसे कमवण्याबरोबरच शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे चांगले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी पंचकोश विकासाचा कार्यक्रम देखील राबवला पाहिजे.
बरोबर.
व्यक्तिशः मी विचार करतोय की अगदी लहानपणीच मुलांवर खूप चांगले भारतीय संस्कार झाले पाहिजेत आणि आजच्या मुलांवर आजोबा, आजी, काका, काकू, आत्या या सर्व लोकांचा नैतिक अंकुश उरलेला नाही.
हम्म. हम्म.
त्यांच्या सहवासात मिळणारे प्रेम, गोष्टी, निसर्गात जाऊन फिरून येणे अशा अनेक स्वाभाविक व नैसर्गिक गोष्टींना वंचित झाल्यामुळे मुलांना तंत्रज्ञानाने दिलेला मोबाईल रूपी सोपा मार्ग स्वीकारणे हे तात्काळ मनोरंजनासाठी अतिशय सहज झालं आहे. शेजारी पाजारी, काका काकू, गावची मंडळी यांचाही आता कोणताही अंकुश मुलांवर राहिलेला नाही आणि तसे आता आई वडिलांनाही नकोच आहे. TV, mobile याचे दुष्परिणाम पाहून देखील आई वडिलांना ते टाळता येत नाहीत, कारण दोघेही पैशाच्या मागे आहेत. साधी राहणी उच्च विचारसरणी या भारतीय जीवन प्रणालीच्या आत्म्यालाच आजच्या तथाकथित सुशिक्षित लोकांनी पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे आणि लक्झरी किंवा चैनीच्या साधनांच्या चढाओढीच्या शर्यतीमध्ये ते केवळ पैशाच्या मागे लागलेले आहेत. दुर्दैवाने अधिकांश पालकांच्या जीवनात कुटुंबामध्ये संस्कारांचा अभाव आहे आणि शालेय जीवनामध्ये दूरदृष्टी आणि विवेक बुद्धी यांचा विकास होण्याची काहीही व्यवस्थाच नव्हती. आणि म्हणून अर्थस्य पुरुषो दासः अशा या शिक्षण प्रणालीमध्ये व्यवस्थापनाच्या क्षेत्रात पैशासमोर झुकावेच लागते. जर काही हातावर मोजण्याइतके अपवाद वगळले तर व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास याबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ असलेले पालक, त्यांना फोरसाईट म्हणजे दूरदृष्टी नसणारे आणि शॉर्ट साईट म्हणजे अल्पदृष्टी असलेले असे ते बनलेले आहेत.
हम्म.
मुलाला भूक लागल्यावर मूल कंटाळा करत असेल तर आई त्यांना चिव आणि काऊची कथा सांगत त्याला खाऊ घालत. हा घास चिवचा, हा घास काऊचा, तुम्हाला माहितच आहे.
हम्म.
आज जेवण बनवताना मूल मागे लागले तर त्यावेळी आजी, आजोबा, काका, काकू, त्या मुलाचे मोठे भाऊ किंवा बहिणी त्याची काळजी घ्यायची आणि त्याला खेळवायचे देखील.
हम्म.
मुलांच्या भवितव्याचा विचार करता तिने खूप कठोर निर्णय घ्यावा असे मी तिला सांगतो. गरज पडल्यास टोकाची भूमिका घ्यावी असे सारांशामध्ये मी तिला मार्गदर्शन किंवा त्यांना मार्गदर्शन करतो. परंतु ते मी कोणत्या शब्दात सांगतो हे मात्र मला विचारू नका, नाहीतर बरेच आजी आजोबा माझ्यावर खूप रागावतील.
हम्म.
खर तर या मुलांवर चांगले संस्कार करणे ही जबाबदारी केवळ आई वडिलांचीच नाही तर आजी आजोबांची देखील तितकीच आहे. पण आता काय बोलणार, सगळेच मोबाईलचे बळी बनलेले आहेत.
पण सर, सर्वसामान्य पालकांना वाटते की मुलांना शांत करण्यासाठी त्यांना मोबाईल बघू देणं चुकीचं नाही. हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
जेव्हा मला पालक सांगतात की मुलगा किंवा मुलगी मोबाईल शिवाय खातच नाहीत, ऐकतच नाहीत, त्यामुळे यांना मोबाईल द्यावाच लागतो.
हम्म. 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 हम्म.
आणि एका अधिकृत सर्वेनुसार जवळजवळ 85% पालकांची अशीच हताश वस्तुस्थिती बनलेली आहे. आणि त्यांना मी उत्तर देतो, भविष्यात जर मुलाने मला सिगारेट ओढू दे, गुटखा खाऊ दे, तरच मी जेवेन, तरच मी अभ्यास करेन असा हट्ट धरला तर तुम्ही त्या छोट्या मुलांना सिगारेट पिऊ देणार का? गुटखा खाऊ देणार का? आणि जर ड्रग्ज मागितले तर तुम्ही त्यांना ड्रग्ज देखील पुरवणार का? तुम्हाला कल्पना आहे का की या सर्व ॲडिक्शन पेक्षा मोबाईलचे ॲडिक्शन मुलांच्या मेंदूवर जास्त अधिक परिणाम करते आणि त्याच्या व्यक्तित्वाचे खूप मोठे नुकसान करते. आणि लॉ ऑफ सर्व्हायवल यानुसार कोणतेही मूल अधिक काळ अन्नाशिवाय उपाशी राहू शकत नाही. बघू दे किती वेळ रडतो ते मोबाईल शिवाय. म्हणून माझा पालकांना सर्वात पहिला सल्ला असतो, मुलांना घाबरणे थांबवा.
बरोबर. हम्म. अशा स्थितीमध्ये पेरेंटिंग प्रॅक्टिकली खूपच कठीण वाटतं सर.
साधारणपणे पॅरेंटिंगच्या प्रकाराचे वर्गीकरण चार प्रकारे करता येईल. पहिला प्रकार आहे अधिक प्रेम कमी धाक. दुसरा प्रकार आहे अधिक धाक कमी प्रेम. तिसरा प्रकार आहे
हम्म.
प्रेमही नाही धाकही नाही. आणि चौथा प्रकार आहे योग्य प्रेम आणि योग्य धाक. तर पहिल्या प्रकारामध्ये
हम्म. हम्म.
खूप प्रेम दिलं जातं मुलांना, म्हणजे ती मुलं पॅम्पर्ड असतात, पण त्यांच्यावर धाक नसतो, वचक नसतो.
हम्म.
त्यामुळे ती मुले पर्यायानं छोट्या मोठ्या चुकांना गांभीर्यानं घेत नाहीत.
हम्म. नाही
त्यामुळे भविष्यामध्ये ते खूप मोठ्या चुका करू शकतात.
करू शकतात. बर.
दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अधिक धाक आणि कमी प्रेम.
हम्म. हम्म.
यामध्ये मुलांवर खूपच दबाव आणला जातो, त्यांना खूपच सक्तीनं काही गोष्टी करायला लावल्या जातात, परंतु त्यांना योग्य प्रमाणात प्रेम मिळत नाही, कौतुक मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याचा परिणाम असा होतो की या मुलांच्या मनामध्ये म्युटिनी, म्युटिनी म्हणजे बंडखोर प्रवृत्ती किंवा विद्रोह निर्माण होतो आणि भविष्यामध्ये मोठे झाल्यास ते आई वडिलांपासून सहजपणे सेपरेट होऊ शकतात.
हम्म. हम्म. बर.
आणि म्हणून पॅरेंटिंगचा तिसरा प्रकार आहे की प्रेमही नाही आणि धाकही नाही.
हम्म.
म्हणजे एका प्रकारे आई वडील दोघेही पैशाच्या मागे असल्यामुळे, दोघंही जॉब करत असल्यामुळे त्या मुलांना प्रेम दाखवण्यासाठी त्यांच्याकडे वेळही नसतो आणि शिस्त लावण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो.
आणि या पॅरेंटिंगचे प्रमाण हल्ली खूप वाढत चाललेले आहे. मूल खूप कमी वेळ आई वडिलांबरोबर असते आणि इतर वेळी पाळणाघर किंवा एखाद्या सामान्य स्त्रीकडे सांभाळायला दिले जाते. किंवा दुसरा प्रकार म्हणजे आई वडील हे दोघेही आपापल्या वैयक्तिक जीवनामध्ये इतके व्यस्त असतात की ते मुलांना सरळ सरळ मोकळे सोडतात, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना वागू देतात. मग अशी जी मुलं असतात ती प्रेमाला आसुसलेले असतात आणि अशी असंतुष्ट मुले प्रेमासाठी इतर मुलांकडे, इतर लोकांकडे आकर्षित होतात. त्यामध्ये जर ते चुकीच्या व्यक्तीकडे आकर्षित झाले तर त्यांचे शोषण होऊ शकते आणि ते कायमसाठी चुकीच्या मार्गाने जाऊ शकतात. तुम्ही शराबी सिनेमा पाहिला असेल तर त्यामध्ये अमिताभ बच्चनचं उदाहरण या प्रकारामध्ये मोडतं. बापापासून प्रेम मिळत नाही, वेळ मिळत नाही म्हणून अमिताभ बच्चन एका नर्तकीच्या रेखाच्या प्रेमात पडतो. <laughs> आणि पॅरेंटिंगचा चौथा प्रकार आहे तो म्हणजे योग्य प्रेम आणि योग्य धाक.
<laughs>
या प्रकारचे पॅरेंटिंग हे जरी परिपूर्ण नसले तरी परिपक्व असे आहे. या क्षेत्रामध्ये <clears throat> मुलांच्या परिपूर्णतेपेक्षा पालकांची परिपक्वता अत्यंत महत्वपूर्ण आहे. या चौथ्या प्रकारच्या पॅरेंटिंगमध्ये मुले जे आहेत त्यांच्या हृदयात पालकांप्रती आदरयुक्त भय निर्माण होते. याचा अर्थ असा आहे की पालकांच्या उपस्थितीत मुलांना कसलेही भय वाटत नाही, परंतु तीच मुले जेव्हा बाहेर गावी शिकायला जातात, हॉस्टेलवर राहतात, तेव्हा त्यांच्या हृदयामध्ये पालकांनी दिलेल्या संस्कारांमुळे, प्रेमामुळे पालकांबद्दल इतका आदर असतो की त्यांच्या हृदयात सतत एक भय असते की माझ्याकडून अशी एक छोटी चूक घडू नये किंवा मोठी चूक घडू नये ज्यामुळे पालकांना शर्मेनं मान खाली घालावी लागेल. आणि ही मुले इतरांच्या तुलनेत अधिक जबाबदार बनतात. आणि या प्रकारचे पॅरेंटिंग निश्चितच आव्हानात्मक आहे, पण इतर तीन प्रकारांपेक्षा हेच सर्वात काय आहे, श्रेष्ठ आहे.
श्रेष्ठ आहे. ओके.
धाक या शब्दाचा येथे शब्दशः अर्थ भीती असा होत नाही, तर शिस्त असा आहे. मुलांना शिस्त न लावता त्यांना या जगात सोडून देणे ही पालकांनी केलेला अजाणतेपणी सर्वात मोठा क्रूरपणा आहे. डिसिप्लिन किंवा शिस्त यांच्या अभावी त्या मुलांना या जगामध्ये अनेक सेटबॅक्स म्हणजे फटके खावे लागतात. आणि म्हणून पालकांनी हा विषय अतिशय गंभीरपणे घेतला पाहिजे.
तर सर, तुम्ही आज इथं आलात आणि मुलांनी मोबाईल वापरल्यामुळं काय दुष्परिणाम होतात आणि ते कसं रोखू शकतो याबद्दल आपल्याला माहिती दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
Thank you ज्योती, धन्यवाद.
धन्यवाद.